आणि आता महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये सुरुवातीला रत्नागिरी जिल्ह्यातून बातमी आहे. राजापूरच्या बाजारपेठेमध्ये पुराचं पाणी शिरलंय. कोदवली नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे, त्यामुळे राजापूर शहराला पुराचा धोका निर्माण झालाय. सचिन सावंत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरती आहेत. सचिन, राजापुरातली काय स्थिती?
नक्कीच राजापूर पुराच्या पाण्यानं पूर्णपणे वेढा घातलेला आहे. राजापूरची बाजारपेठ जी आहे पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे, कारण गेल्या 3 दिवसापासून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर चालू आहे आणि त्यामुळे आता नद्यांच्या पातळीमध्ये कुठेतरी वाढ होताना पाहायला मिळते. जवळजवळ जिल्ह्यातील सर्वच नद्या ज्या आहेत त्या इशारा पातळी किंवा धोक्याच्या पातळीवरती वाहत आहेत आणि त्याचा परिणाम जो आहे तो आता सर्वत्र दिसून येतोय. आज जर काजळी नदीत जसं पाणी सर्वत्र भरलेलं आहे तसं देखील कोदवली नदीने देखील आता इशारा पातळी ओलांडलेली आहे आणि कोदवली नदीचं पाणी जे आहे ते आता बाजारपेठेमध्ये घुसलं. तिथल्या बाजारपेठेतील लोकांनी आपल्या ज्या वस्तू आहेत त्या देखील रात्रीच बाहेर काढल्या होत्या आणि आता जे पाणी आहे पूर्णपणे दुकानात शिरलेलं आहे आणि जवाहर चौक हा नदीच्या एकदम लगत असल्यामुळे त्या ठिकाणी पुराचं पाणी आहे अचानक आणि लवकर त्या ठिकाणी चढतं आणि त्यामुळे तिथं पूर परिस्थिती निर्माण होते. तिकडचा गावांचा संपर्क देखील आता तुटल्याचं समजतंय. एकंदरीत जर बघितलं तिकडची वाहतूक जी आहे पूर्णपणे ठप्प आहे. खाली कोणत्याही परिस्थितीत कुठल्याही नागरिकांना किंवा इतर वाहनांना आतमध्ये प्रवेश बंद केलेला आहे. एकंदरीतच बघितलं तर जो पावसाचा कहर आहे हा परत एकदा आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय आणि त्याचं आता उदाहरण आहे की राजापूरमध्ये आता मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे आणि हे पाणी ओसरायला जवळजवळ अजून 1 ते 1.5 दिवस जाईल, कारण आज देखील रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे आत्ताही पाऊस सातत्यानं बरसतोय, याच्यामध्ये वाढ देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीत जर बघितलं तर ह्या पुराचा धोका जो आहे हा रत्नागिरी जिल्ह्याला कायमस्वरूपी राहणारच आहे.
बरोबर सचिन, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यामध्ये कोदवली नदीला पूर आलेला आहे आणि त्यामुळे त्याचे काय परिणाम याची माहिती आपण घेतली. कोल्हापुरात सुद्धा सध्या पावसाचा जोर ओसरलाय, मात्र धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कायम आहे. राधानगरी धरणाच्या 4 स्वयंचलित दरवाजातून अद्यापही विसर्ग सुरू असल्यामुळे कोल्हापूरवरती पुराचं संकट कायम आहे. मात्र पंचगंगा नदीची पाणी पातळी गेल्या 20 तासांपासून स्थिर आहे आणि कर्नाटकातील अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला गेल्यामुळे कोल्हापूरकरांना दिलासा मिळालाय. मात्र कोल्हापूरला पुराचा धोका कायम असून सर्व यंत्रणा आणि प्रशासन हाय अलर्टवरती आहे. नागपुरात रात्रीपासून मुसळधार पाऊस आणि ढगांच्या गडगडाटासह विजेचा कडकडाट सुरू होता. पावसाची हजेरी यातच मुसळधार पावसामुळे शहरातील सखल भागात पाणी साचलं आणि नागपूर प्रादेशिक वेधशाळेकडून नागपूरला आज रेड अलर्ट देण्यात आलाय पावसाचा.
नागपुरातल्या काही भागामध्ये रस्त्यावरती साचलेलं हे पावसाचं पाणी दिसतंय. ढगांचा गडगडाट आणि विजांसहित हा पाऊस कोसळत होता. सखल भागामध्ये त्यामुळे साचलेलं हे पाणी आणि त्याची काही दृश्य आहेत. हवामान खात्यानं आज नागपूरला रेड अलर्ट दिलाय पावसाचा. रात्रीपासूनच हा मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे रेड अलर्टच्या पार्श्वभूमीवर नागपूरकरांनी सुद्धा आज सतर्क राहणं गरजेचं आहे. मात्र काही सखल भागामध्ये साचलेलं पाणी आणि त्याची ही दृश्य आहेत. उदय तिमांडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, काल रात्रीपासून सुरू असलेला पाऊस आता तसाच सुरू आहे का आणि कोणकोणत्या भागामध्ये पाणी साचलंय?
खरं तर या मोसमातला सर्वात चांगल्या पावसाची जर नोंद घ्यायची असेल तर तो काल रात्री झालेला पाऊस म्हणून त्याची नोंद घ्यावी लागेल, कारण विजेच्या गडगडाटात आणि ढगांच्या कडकडाट जे आहे ते रात्री पावसाला सुरुवात झाली होती आणि रात्री म्हणजे अगदी पहाटेपर्यंत जो आहे तो चांगला पाऊस झाला. साधारणतः नागपूरमध्ये 120 mm पर्यंत पाऊस होतो, मात्र काल 160 mm पेक्षाही जास्त पाऊस झालेला. त्यामुळे या झालेल्या अतिवृष्टीमुळे शहरातील अनेक सखल भागामध्ये जे आहे ते पाणी साचल्याची स्थिती निर्माण झाली होती. अनेक जे खालच्या भागात राहणारे घर आहेत त्यांच्या घरात पाणी गेलं होतं. त्यानंतर नरेंद्रनगरचा पूल असतील किंवा विमानतळ परिसर असेल, हे जे सखल भाग आहे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे जे आहे ते वाहतुकीला काही काळ अडचण निर्माण झाली होती. मात्र दिलासादायक बाब ही आहे की सकाळी 6 नंतर जो आहे तो पावसाने उसंत घेतलेली आहे, त्यामुळे अनेक भागातला पावसाचा निचरा जो आहे तो झालेला आहे. मात्र जो ग्रामीणचा भाग असेल, नरसाळा भाग असेल किंवा वर्धा रोडचा जो भाग असेल तिथे अजूनही मोठ्या प्रमाणात जे आहे ते पाणी साचलं आणि ते पाणी काढण्याचं काम प्रशासनाकडून केलं जात आहे. मात्र हे सगळं होत असलं तरी नागपूरला आज रेड अलर्ट जो आहे तो हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामुळे आता जरी उसंत घेतली, आता ऊन जरी निघालेली असली तरी पुन्हा एकदा दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळी अशाच प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता आहे. गेले काही दिवस आपण पाहिलं होतं की नागपूरमध्ये चांगला पाऊस होत नसल्यानं पावसाची मोठी तूट होती, ती तूट या पावसाच्या निमित्तानं भरून निघालेली आणि मग फुटाळा तलाव असेल, अंबाझरी तलाव असेल, हे तलाव ओव्हरफ्लो झालेले आहे. त्यामुळं ज्या ज्या पावसाची आतुरतेनं नागपूरकर वाट पाहत होते तो पाऊस जो आहे तो आता नागपूरमध्ये झालेला आहे. त्यामुळे इथून पुढे धरण, तलाव किंवा पाण्याचे जे क्षेत्र आहे तिथे नागपूरकरांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळेल.
धन्यवाद उदय सगळ्या माहितीसाठी. वर्ध्यामध्ये सुद्धा रात्रीपासून ढगफुटी सदृश पावसाला सुरुवात झाली आहे. तब्बल 12 तासांपासून सुरू असलेल्या पावसामुळे यशोदा, भदाडी, वर्धा या नद्यांना पूर आलाय. या पुरामुळे अनेक पूल पाण्याखाली गेलेत. वर्धा, राळेगाव, अल्लीपूर, आलमडोह हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झालाय. शिवाय देवळी तालुक्यातील आंजी ते पिंपळगाव अंधेरी मार्ग देखील बंद झालाय. पूल पाण्याखाली गेल्यामुळे गंगापूर गावचा संपर्क तुटलाय आणि पावसाचा असाच जोर कायम राहिल्यास नदीकाठावरील गावात पाणी शिरण्याचा धोका आहे. तर हिंगणघाट तालुक्यातील कुंभी इथे काही घरांमध्ये नाल्याचं पाणी शिरलंय. काही लोकांना प्रशासनानं सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलंय. नरेंद्र मते आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. नरेंद्र, वर्ध्यातली काय स्थिती?
वर्धा जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून जो मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय त्यामुळे नदी नाले जे आहेत ते दुथडी भरून वाहायला लागलेले आहेत. महत्वाचं म्हणजे वर्धा, हिंगणघाट आणि आपल्या सेलू तालुका असो किंवा आर्वी तालुका असो, या गावातील जे शेती आहे ते मोठ्या प्रमाणात बाधित झालेली आहे. नदी नाल्यांना पूर आलेला आहे, त्यामुळे दुथडी नदीत जे नाले जे आहेत वाहत आहे आणि त्यामुळे शेती जी आहे ती खरडून गेलेली आहे. हिंगणघाट तालुक्यामध्ये गावं जे आहेत त्या गावांमध्ये पाणी शिरल्याची माहिती पुढे आलेली आहे. कुंभी या गावात 10 ते 12 घरामध्ये पाणी शिरलं आहे. तर अलमडोह या हिंगणघाट तालुक्यातील जे गाव आहे या गावात सुद्धा पाणी शिरलं आहे आणि तिथला जो मार्ग सुद्धा तो बंद झालेला आहे. जवळपास वर्धा जिल्ह्यातील 15 ते 16 मार्ग जे आहेत छोटे मोठे ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले आहे. नदी नाले ओसंडून वाहत असल्यामुळे खबरदारीची उपाययोजना करण्यात आलेली आहे. महत्वाचं म्हणजे शासन सुद्धा अलर्ट मोडवर आहे आणि त्यांनी सुद्धा आपत्ती व्यवस्थापनाची जी टीम आहे ती सुद्धा तयार ठेवली आहे. कोणताही असा प्रसंग आला तर ते त्या ठिकाणी पोहोचून आपली मदत पोहोचवू शकते याच्यासाठी ते तयार आहेत. हिंगणघाट तालुक्यामध्ये आणि समुद्रपूर तालुक्यामध्ये काल रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, त्यामुळे लाल नाला प्रकल्पाचे सुद्धा दार उघडण्यात आले आहे आणि नदीकाठावरील जे गावं आहेत त्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
नरेंद्र, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. वर्ध्यामध्ये ही निर्माण झालेली पूरपरिस्थिती, काही रहिवाशी भागामध्ये पाणी शिरलं, अनेक पूल पाण्याखाली गेलेत आणि नागरिकांच्या घरात शिरलेलं काही पाणी. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. जिल्ह्यातल्या सर्वच नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. रत्नागिरी जवळच्या सोमेश्वर गावात काजळी नदीचं पाणी ग्रामस्थांच्या घरात शिरले आणि इथून पुढे असलेल्या काही 10 ते 12 गावांचा संपर्क तुटलाय. या ठिकाणाहून वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर बाजारपेठेत पुराचं पाणी शिरलं असून कोदवली नदी इशारा पातळीच्या वरून वाहतीये आणि त्यामुळे राजापूर शहराला पुराचा धोका निर्माण झालाय. चंद्रकांत बनकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. चंद्रकांत, रत्नागिरी जिल्ह्यातल्या एकूणच खेड असेल किंवा राजापुरात सुद्धा जी पूरपरिस्थिती आहे, कोदवली नदीला तिथे पूर आलाय, त्याचे काय अपडेट्स आहेत?
नक्कीच, कारण हवामान खात्यानं रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला आहे आणि खेडच्या जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. धोक्याची पातळी 7 मीटर आहे, परंतु आता जगबुडी नदीची सध्याची पाण्याची पातळी ही 7.10 मीटर इतकी गेलेली आहे. त्याच्यामुळं जगबुडी नदीने आता या ठिकाणी उग्र स्वरूप धारण केलेलं पाहायला मिळते. पावसाचा जोर जो आहे हा मुसळधार पाऊस या ठिकाणी रात्रीपासूनच पडतोय, त्याच्यामुळं अनेक नदीकाठचे रस्ते जे आहेत हे हळूहळू पाण्याखाली जाऊ लागलेले आहेत. आपण आता जगबुडी नदीचे दृश्य बघतोय की कशा प्रकारचे ही जी नदी आहे, हे जे विशाल पात्र जे जगबुडी नदीचं आहे. आपण आता देवना परिसराच्या ठिकाणी आहोत, त्याच्यामुळं इथून खेड नदीकाठी असणारं जे खेड शहर आहे त्याचंही दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि जे भोस्ते पूल आहे त्याचंही दृश्य आपण इथून पाहू शकतोय की कशा प्रकारे या नदीची पाण्याची पातळी वाढलेली आहे. आणि एकंदरीतच पूरप्रवण क्षेत्र असलेली जी गावं आहेत खेड तालुक्यातली असतील किंवा रत्नागिरी जिल्ह्यात संगमेश्वरच्या ठिकाणची असतील किंवा चिपळूणच्या भागातली जी पूरप्रवण क्षेत्र आहे, सर्वच जिल्ह्यातल्या पूरप्रवण आणि दरडप्रवण क्षेत्रातल्या गावांना कालच जिल्हाधिकारी आहेत एम देवेंद्र सिंग यांनी सतर्कतेच्या सूचना दिलेल्या आहेत. काही वर्ग 1 मधली जी धोकादायक गावं असतील त्यांना तात्पुरत्या स्थलांतराची प्रक्रिया जी आहे ही या ठिकाणी प्रशासनाकडून सुरू केलेली आहे. तशा सूचना त्या त्या तालुक्याच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. मुसळधार पावसाचा जर जोर असाच कायम राहिला तर हे चित्र आणखी बदलू शकतं. अनेक ठिकाणी पूर येण्याची शक्यता असते. आता जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे मच्छी मार्केट परिसरामध्ये थोड्या प्रमाणामध्ये जगबुडी नदीच्या पुराचं पाणी शिरलेलं आहे. खाडीपट्टा विभागातील जी गावं आहेत त्या ठिकाणी जाणारे जे रस्ते आहेत तिथे हळूहळू जे आहे पाणी साचू लागलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या जगबुडी नदीमध्ये मगरींचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याच्यामुळं आता माझ्या पाठी जर आपण बघितलं तर 4 ते 5 मगरी या ठिकाणी या पुराच्या पाण्यावरती आपल्याला तरंगताना दिसत आहेत. त्याच्यामुळं पूर भरल्यानंतर ह्या ज्या मगरी आहेत ह्या पूरप्रवण क्षेत्रात येतात आणि पाणी आटल्यानंतर किंवा पाणी ओसरल्यानंतर ह्या मगरी ज्या आहेत ह्या शहरामध्ये शिरतात. गेल्या आठवड्यात सुद्धा खेड शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि पूर ओसरल्यानंतर ठिकठिकाणी या मगरी ज्या आहेत या शहरामध्ये आढळलेल्या होत्या. मुंबई गोवा महामार्गावर देखील उंच पुलावर या मगरी भरकटत गेल्या होत्या. त्याच्यामुळे हा एक मोठा धोका आहे. आणि खेडमधले जी गावं आहेत दरडप्रवण क्षेत्रातली आणि पूरप्रवण क्षेत्रातली तिथे कालपासून जे स्वतः प्रांताधिकारी आहेत राजश्री मोरे, तहसीलदार असतील यांनी प्रत्यक्ष भेटी देऊन तिथली पाहणी केलेली होती जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार. आणि महत्त्वाचं म्हणजे अतिधोकादायक गावांना त्यांनी स्थलांतर देखील केलेलं आहे. खेडमधील बोरगर आदिवासी वाडी आहे तिथल्या लोकांना मात्र तात्काळ स्थलांतर केल्याची माहिती आपल्याला मिळते. ज्या वेळेला जगबुडी नदी धोक्याची पातळी ओलांडते त्यावेळेला जी नदी किनारच्या ज्या झोपडपट्ट्या आहेत आणि लगेच पूर भरणाऱ्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यांना तात्काळ तिथनं हटवलं जातं आणि तशा प्रकारच्या कार्यवाही जी आहे ही प्रशासनाकडून तात्काळ केली जाते.
चंद्रकांत, सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. रत्नागिरी जिल्ह्यातल्या बरेच तालुक्यांमध्ये सध्या ही अशीच पूरपरिस्थिती आहे, त्यामुळे जिल्ह्यात आज पावसाचा रेड अलर्ट आहे. नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. आता गेल्या काही दिवसामध्ये मुंबई पुणे या भागामध्ये पाऊस कोसळतोय. मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गातील निवळी घाटात दरड कोसळली होती. मात्र शर्थीच्या प्रयत्नानंतर ही दरड हटवण्यात यश आलंय. जेसीबीच्या साहाय्यानं मार्गावरची दरड हटवली गेली असून रत्नागिरी मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक आता पूर्ववत झाली आहे.
ही घाटातली दृश्य आहेत निवळी घाटातली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या निवळी घाटामध्ये ही दरड कोसळली होती, मात्र आता जेसीबीच्या साहाय्यानं ही दरड आता बाजूला करण्यात आलेली आहे आणि आता हा रस्ता पुन्हा एकदा वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक आता सुरळीत झाली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. पुढच्या 4 ते 5 दिवसात महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान मुंबईमध्ये आज दुपारपर्यंत अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईसह कोकण विभागात मुसळधार पावसाची शक्यता. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर पुणे जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट देण्यात आलाय. दुसरीकडे संपूर्ण विदर्भात आज पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांचा उत्तर महाराष्ट्रात पावसाचा येलो अलर्ट दिला गेलाय. ब्रेकनंतर स्वागत आणि पुढची बातमी इर्शाळवाडीची घटना ताजीच असतानाच आता याच डोंगरावरती असलेल्या माथेरानला सुद्धा धोका निर्माण झाल्याची शक्यता आहे. कारण आता माथेरानच्या मंकी हिलवरून मातीचा ढिगारा खाली कोसळू लागलाय. त्यामुळे खाली असलेल्या धोदाणवाडीवरती दरड कोसळण्याचा धोका निर्माण झालाय.
इर्शाळवाडी दरड दुर्घटनेला काहीच दिवस झालेत. त्या ठिकाणापासून अवघ्या काही किलोमीटरवर आहे धोदाणी आदिवासी वाडी. या आदिवासी वाडीवरही दरड कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. धोदाणी वाडीच्या वर असलेल्या माथेरानच्या मंकी हिलवरून मातीचा ढिगारा खाली कोसळतोय. मोठमोठाले आवाज होत असल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे.
तर मला अचानक समज की एवढे आवाज येतो कसं, मग आम्ही निघालो, असंच निघालो, एवढे मोठमोठाले दरडी खाली येत होत्या. तर आम्ही लोकांना सांगितले की आजूबाजूला जाऊ नका, आपल्या सोबती जे लोक आहेत ते आपल्या सोबती ठेवा, असं आम्ही लोकांना सांगितले.
दरड कोसळण्याच्या शक्यतेची माहिती मिळताच स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी धोदाणी वाडीकडे धाव घेतली. तसंच स्थानिक प्रशासन अलर्ट मोडवर असून त्यांनीही घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी केली.
आम्ही ताबडतोब मी पोलीस इन्स्पेक्टर, तहसीलदार, BDO, नंतर तालुका हेल्थ ऑफिसर आणि PWDचे डेप्युटी इंजिनियर या सगळ्यांनी आम्ही तिकडं धाव घेतली आणि वरती मान्य जिल्हाधिकारी महोदय आणि RDC आणि आपला कंट्रोल रूम जे आहे त्यांना आम्ही इन्फॉर्म केलं.
यंदाचा पाऊस परिसरातील आदिवासींकरता परीक्षा घेणाराच ठरलाय. इर्शाळवाडीतील अनेक आदिवासींचा काळ इर्शाळगडाचा डोंगर ठरला. आता माथेरानचा डोंगर धोदाणीवाडीतील आदिवासींच्या मुळावर उठलाय. पनवेलहून प्रमोद पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, news18 Lokmat.
या बातमीचा वेळ झाले आणखी एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा Maharashtra Unlimited.